स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा किचनमध्ये. तर आज आपण एकदम मोकळ्या मोकळ्या अशा सेवया नाश्त्याला करणार आहोत आणि हेल्दी बी टेस्टी बी. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं मी दोन प्लेट करणार आहे. त्यासाठी मी एक प्लेट घेतलेली आहे त्या एका ताटामध्ये. तर आता आपण ह्याला भाजून घेणार आहोत. तर ह्या लालवाल्या आहेत सेवया, तर तुम्ही या ठिकाणी पांढऱ्या पण घेऊ शकतात. तर आता आपण इथं स्पेशल बसायचं नाही, कमी गॅस करायचा आणि येता जाता आपण दुसरं काम करीत करीत शेवया भाजून घ्यायच्या. तर हलक्याशा शेवया अगोदर भाजून घ्यायच्या आणि नंतर मग थोडंसं तेल टाकून परत एकदा भाजून घ्यायच्या. तर तेलाच्या ऐवजी तुम्ही इथं तूप पण वापरू शकता, पण इथं मी तेल वापरते कारण आपल्या मुलांना तूप कमीच आवडतं. तर अशा प्रकारे हलक्याशा भाजून घ्यायच्या, जास्त पण लाल करायच्या नाही. मुळातच आपण लाल शेवया करणार आहोत. तर शेवया आपण भाजून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत आपण इथं मिरची कट करून घेतोय, कांदा आणि मग त्यानंतर मग लसूण, टोमॅटो हे सगळं आपण कटिंग करून घेणार आहेत. तर एकदम असं बारीक काटून घ्यायचं, जसं जितकं होईल शक्य तितकं बारीक काटून घ्यायचं. तर इथं माझं आता जवळजवळ सगळं कापून होतच आलेलं आहे. आता लसूण कापायचा राहिला आणि थोडीशी कोथिंबीर पण मी लगेच कापून घेते. इथं तुम्हाला ज्या जगा अजून भाज्या काही आवडत असतील तर तुम्ही ॲड करू शकता, पण मी एवढंच टाकणार आहे कापून. <clears throat> तर आता सगळं माझं कापून झालेलं आहे. तर आता इथं मी कापल्यानंतर मग मी कढईमधल्या शेवया काढून घेतलेल्या आहेत. <clears throat> कढई गरम करायला ठेवली आणि त्यात आपण हमेशा जेवढं तेल टाकतो तेवढं टाकून घेतलेलं आहे. इथं मूठभर शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत तळण्यासाठी आणि मग जिरी टाकली. शेंगदाणे नंतर पण तळून काढून घेऊ शकता आणि वरून पण टाकू शकता. तर जिरी टाकल्यानंतर मी लसूण आणि मिरची लगेच टाकून घेते. थोडंसं हलकंसं रंग बदलायला लागला की मग मी त्याच्यात परत मग कांदा टाकून घेते. तर कांदा पण चांगला हलका परतून घ्यायचा, मस्त म्हणजे मऊ करून घ्यायचा, एकदम लाल पण नाही करायचा. त्यानंतर मी इथं भिजवलेला चणा आहे थोडासा, तो पण टाकून घेते मी. तुम्ही या ठिकाणी मटर अजून काही भाज्या असतील त्या पण टाकू शकता. तर हे चणा थोडासा मऊ झाला की आपण मग ह्याच्यात टोमॅटो टाकून घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आणि थोडीशी नंतर वरून टाकायला ठेवायची. तर इथं मी थोडंसं हिरवा चिली फ्लेक्स आणि लाल चिली फ्लेक्स हे पण दोन्ही वापरणार आहे. पहिल्यांदाच वापरते कारण मुलांनी मला आणून दिलेलं आहे, हे पण टाक म्हणून छान लागतं म्हणून. तर त्यानंतर हे परतल्यानंतर मग मी थोडा छोटा चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ आपण फोडणीतच टाकून घेणार आहोत. तुम्ही वरून पण टाकू शकता, पण मला फोडणीतच आवडतं मीठ टाकायला.
तर आता हे चांगलं मिक्स करते आणि थोडंसं मी इथं आता घरचं काळं तिखट वापरते. इथं जास्त मसाल्याची आवश्यकता लागतही नाही आणि जास्त आपण वापरणारही नाही, कारण ही नाश्ता रेसिपी आहे. मग जास्त मसाल्याची आवश्यकता पडत नाही, कारण मुळातच याची टेस्ट छान असते. तर आता हे चांगलं मसाला आपण जेवढं टाकलेलं आहेत ना ते चांगलं मस्त असं शिजून द्यायचं रटरट आणि मग पाणी टाकायचं. शेवयाच्या दुप्पट पाणी टाकायचं म्हणजे मोकळ्या मोकळ्या होतात. थोडंसं एक्स्ट्रा कमी जास्त झालं तरी पण काही नाही होतं, पाणी ओढून शेवया ओढून घेतात पाणी. तर आता पाण्याला उकळी आलेली आहे. तर पाण्याला उकळी आल्यानंतरच शेवया टाकायच्या, अगोदर नाही टाकायच्या. अगोदर जर टाकल्या तर ते अशा गिजगा होतात आणि त्याची थोडी चव पांचट वेगळी लागते. तर आता हे शिजवून घ्यायच्या पाण्यात आणि थोडंसं पाणी राहिलं की मग आपण त्याला झाकण ठेवून मग परत 5 मिनटं शिजवून वाफ देऊन घ्यायच्या. तर आता इथं 5 मिनटं झालेली आहेत. इथं बघू शकता अजून पाणी काही पूर्ण ऑब्झर्व झालेलं नाही, शेवयाने शोषून घेतलेलं नाही. तर अजून थोड्याशा वल्ल्या वल्ल्या आहेत, अशा पण छान लागतात, पण थोड्या मोकळ्या झाल्या की अजून मस्त अशा लागते. तर थोडंसं पाणी राहिले, परत एकदा मी 2 मिनटं झाकून घेते आणि नंतर काढून काढून बघायचं किती मस्त अशा झालेल्या आहेत. जशा जशा थंड होते तशा तशा ऑटोमॅटिक ह्या मोकळ्या होतात. तर आता इथं बघू शकता आत्ताच इतक्या छान झालेल्या आहेत. आणि ह्याच्यावरती आपण मग कोथिंबीर टाकायला विसरायचं नाही. माझ्याकडून राहिली दाखवायची, परंतु मी टाकलेली आहे वरून कोथिंबीर. ह्या स्टेजला राहिलेली कोथिंबीर टाकायची आणि मग झाकून ठेवायचं आणि मस्त अशा छानपैकी. तर मी दुसऱ्या प्लेटमध्ये जशा ज्यांना जेव्हा खायचं आहे तेव्हा काढून देते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटू पुन्हा एकदा.